नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपमा. चला तर मग सुरुवात करूया. उपीट तयार करण्यासाठी आपण जाड रवा घेतलेला आहे एक वाटी, साजूक तूप घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले, जिरे घेतलेले, हळद घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, दोन कांदे आपण बारीक चिरून घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपण तूप टाकून घेऊ. दोन चमचे तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण रवा टाकून घेऊ. रवा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. तूप टाकून घेऊया. शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचेत आपल्याला. तळून घेऊया. पण जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा तडतडला की आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. हिरवी मिरची पण टाकून घेऊया आपण. कांदा लाल होईस्तोवर आपल्याला परतायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचंय. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळद स्किप सुद्धा करू शकता. फोडणीमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आधी एकदा हलवून घ्यायचं. कोथिंबीर टाकल्याने याची टेस्ट अजून छान लागते. एक तांब्या पाणी आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचंय. उकळी येऊ द्यायची एक. उकळी आलेली आहे आता आपल्या पाण्याला. आता आपण याच्यामध्ये हा रवा टाकून घ्यायचा आहे. एका हाताने रवा टाकायचा, एका हाताने ते हलवत राहायचंय, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. आपण उपीट दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचंय. आलेली आहे. आपण आता एकदा चेक करून घेऊया. आपलं उपीट तयार झालेलं आहे.
आता आपण याच्यामध्ये हे तळून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊया. आता टाकून घ्यायची आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.